नमस्कार, उपयोगी माहिती चॅनलवर आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आता सध्या 10वी 12वीच्या परीक्षा जवळ येत आहेत, तर विद्यार्थ्यांनी अभ्यास कसा करावा याविषयी आज आपण बोलणार आहोत. तर विद्यार्थ्यांनी पुस्तकाचा अभ्यास जास्तीत जास्त भर द्यावा, जेणेकरून जे पण प्रश्न येणार आहेत ते पुस्तकाच्या बाहेरचे येणार नाहीत. आणि ज्यांना फक्त पास व्हायचं आहे त्यांनी 21 अपेक्षित या पुस्तकाचा अभ्यास केल्याने त्यांना पास होण्यापुरते मार्क नक्की पडतील. पण ज्यांना जास्त मार्क मिळवायचे आहेत त्यांनी पुस्तक चांगलं करणं गरजेचं आहे. वाचून काढून त्याच्यात कोणते प्रश्न येऊ शकतात असे तर्क बांधून त्या पद्धतीने अभ्यास केला असता कमी अभ्यास करून जास्त मार्क मिळवता येऊ शकतात. पुस्तकाच्या बाहेरचे प्रश्न नक्कीच बोर्ड टाकत नाही 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि आणखीन एक शासनाने सगळे विद्यार्थी पास असं हे बंद केलेलं आहे, ते एक चांगलं केलं आहे, कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हे वाचता देखील येत नाही आणि ते देखील पुढच्या वर्गात जात आहे. त्यामुळे पुढील वेळ मराठीचं जास्त अवघड जातं. इंग्लिश वगैरे येतं त्यांना काही काहींना, पण मराठी वाचता येत नाही. त्यामुळं त्या विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त मराठीचं वाचन केलं पाहिजे, जेणेकरून त्यांना मराठी चांगलं वाचता येईल. वर्तमानपत्र, अंकलिपी वगैरे जोडशब्द यांचा सराव करून वाचन करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना मार्गदर्शक शिक्षकाकडून वाचन करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून चुकीचे शब्द उच्चार ते करणार नाहीत व योग्य पद्धतीने त्यांना वाचायला येईल. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. तिसरा मुद्दा असा आहे की आता सध्या जानेवारी चालू आहे, तोच माणसांच्या विहिरीचे पाणी उपसत आहे. तरी हा व्हिडिओ संबंधित कुणी पाणी क्षेत्रात असेल काम करत तर त्यांनी सगळ्यांना पाणी व्यवस्थित वितरित करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांना येणारं पिकंही सगळ्यांना मिळतील. आणि.
त्यांचं नुकसान होणार नाही. नुकसान होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी पीक विमा काढणं गरजेचं आहे. जरी पाणी आलं तरी फायदा आणि नाही आलं तरी त्यांना नुकसान भरपाई मिळेल, अशा पद्धतीने शेतकऱ्यांनी नियोजन करणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं नुकसान होणार नाही व विमाची भरपाई त्यांना मिळेल. तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. तरीही पाणीचं नियोजन जे कोणी संबंधित अधिकारी असतील त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित पाणी वितरण करावं, असे अधिकारी त्यामध्ये ठेवावेत, जेणेकरून सगळ्यांना पाणी हे येईल. याची काळजी संबंधित अधिकारी आणि संबंधित क्षेत्रात असणाऱ्या कार्यरत काम करणाऱ्या पुढाऱ्यांनी याची दखल घेऊन हे काम करणं गरजेचं आहे. कुठलाही राजकीय हेवेदावे आणि याच्यामध्ये न करता पाण्याचं वितरण हे सगळ्यांना करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये राजकीय हेवेदावे बाजूला ठेवून सगळ्यांना पाण्याचं वितरण हे व्यवस्थित करणं गरजेचं आहे. हा संबंधित अधिकाऱ्यांपर्यंत आणि पुढाऱ्यांपर्यंत व्हिडिओ पोहोचावा, त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. आवडला असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर देखील क्लिक करावे, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती ही तुम्हाला लगेचच मिळेल. हे सगळं फ्री आहे. चौथा मुद्दा असा आहे, काही लोक शेळीपालन करतात, पण त्यामध्ये झालेले नर बोकड किंवा मेंढी वगैरे आहे, मेंढा आहे, त्यांची विक्री करतात. त्यामुळं शेळ्या ह्या खाली राहतात, मेंढ्या खाली राहतात. तसं न करता शेळी भरल्यानंतर ती व्यायला झाल्यावर एक शेळी कमी करून बोकड ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून शेळी ही खाटी न राहता पाठी आणून त्यांची लागवड करून व्यायला झालेली शेळी किंवा मेंढी विकणं हे जास्त फायद्याचं ठरेल आणि त्याचं नुकसान त्याच्या व्यवसायामध्ये त्याचं नुकसान होणार नाही किंवा त्याची ही वर्ष ही वाया जाणार नाहीत. आमच्या इथं शेळी आहे, पण ते 4 वर्ष झालं शेळी खालीच आहे. आमच्या इथंही तीच चूक केली जाते की बोकड हे विकले जातात आणि शेळ्या तसंच ठेवल्या जातात आणि त्यामुळं त्यांची पैदास ही होत नाही.
तुमचं यावर काय म्हणणं आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. धन्यवाद. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. अजून तुम्हाला काही विषय माहिती असतील तर ते कमेंट करून कळवावे. तुमच्या इथं काय असे जे शेतकऱ्यांना फायद्याचे ठरतील आणि त्यांचं नुकसान होण्यापासून वाचेल अशा पद्धतीने कार्य हे चॅनलवर चालू आहे. तरी तुम्हाला हे कार्य कसं वाटत आहे ते कमेंट करून नक्की कळवावं. आणि पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती हे तुम्हाला भेटण्यासाठी सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन दाबून ऑलवर नक्की क्लिक करून ठेवा, जेणेकरून अशाच इंटरेस्टिंग विषयावर तुम्हाला पुढील व्हिडिओ हे मिळणार आहेत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि हेल्दी राहा, मजेत राहा अशी आशा करूयात. आणि पुढच्या येणाऱ्या व्हिडिओसाठी काही विषय तुम्हाला माहीत असतील, सुचत असतील तर ते नक्की सुचवावेत, जेणेकरून व्हिडिओ हा आणखीन इंटरेस्टिंग होतील. आणि किंवा तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल, मला माहीत असेल त्याविषयी, तर तुम्हाला नक्की त्यावर विषयावर माहिती व्हिडिओ काढून हा चॅनलवर पाहायला मिळेल. तरी माहिती ही कोणत्या विषयावर तुम्हाला पाहिजे ते कमेंट करून नक्की कळवावं. हे सगळं फ्री आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपवर आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्या ग्रुपवर जास्तीत जास्त शेअर करावा. राधे राधे. जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद. भेटूयात पुढच्या एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा. धन्यवाद.